तर आज इथे मी तुम्हाला माझी सगळ्यात आवडती रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आपण आज बघणार आहोत शिंपल्याची आमटी आणि त्यामध्ये आपण घालणार आहोत कैरी. तर आम्ही ह्याला कैरी घालून तिसऱ्याची एक शिपी असं म्हणतो. खूपच चविष्ट अशी लागते आणि पावसाच्या जवळपास खूप साऱ्या तिसऱ्या बाजारात यायला लागतात आणि कैऱ्यांचा सीझनसुद्धा संपत आलेला असतो. मग त्यावेळेला ही रेसिपी एकदा नक्कीच झाली पाहिजे. तर आज बाजारातून मी इथे तीन वाट्या शिंपल्यांचे मी घेऊन आली आहे. तर बाजारामध्ये बऱ्याच जणांना कळत नाही की शिंपल्या आणि खुबे जे आहेत ते कसे ओळखायचे ते. तर मी तुम्हाला आज सांगणार आहे की शिंपल्या ज्या आहेत ह्या तुम्ही बघाल ह्या छोट्या साईजमधले असलेल्या खूपच चविष्ट असतात. त्याचबरोबर वरच्या बाजूला ह्या फुगीर आणि खालच्या बाजूनी ह्या थोड्याशा पसरट असतात आणि खुबे जे असतात हे वरून आणि खालच्या बाजूनी फुगीर आणि गोलाकार असतात. तर इथे आपण शिंपल्या ज्या आहेत शिवल्या त्या मी कशा साफ करायच्या हे सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. तर आता बाजारातून ह्या शिवल्या आणल्यानंतर मी दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्यातून धुवून घेतल्यात, कारण त्यावरती काही माती वगैरे असते तर ती स्वच्छ धुण्याची खूप आवश्यकता असते. तर आता हे सुरीच्या साहाय्याने तुम्ही जे आहेत ते अशा पद्धतीने ह्या शिवल्या ओपन करून घेऊ शकता. माझ्या घरी माझी आजी किंवा आई ह्या विळीवरती ह्या शिवल्या ज्या आहेत त्या अगदी पटापट अशा साफ करून द्यायच्या. तर आता इथे मी सुरीच्या साहाय्याने केलंय. ह्याचबरोबर आता ह्या शिंपल्या बनवताना मी तुम्हाला ह्याच्या काही वेगळ्या पद्धतीसुद्धा सांगणार आहे. त्यासुद्धा पद्धतीने तुम्ही ह्या शिवल्या ज्या आहेत अगदी इझिली ओपन करून घेऊ शकता. तर आता आपल्या मेन रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर त्यासाठी मला लागणार आहे फोडणीसाठी कांदा, मिरची, त्यानंतर कैरीचे मी तुकडे करून घेतले आहेत. इथे एक कैरी मी वापरली आहे. फोडणीसाठी आपण तेल, त्याचबरोबर वाटण वाटण्यासाठी मी मिरीदाणे, धणे, खोबरं आणि आपण एक कांदा चिरून घेतला आहे. तर वाटण वाटतानाच आपण त्यामध्ये बाकीचे जे जिन्नस आहेत ते सुद्धा मी ॲड करून घेणार आहे. तर आपण आपल्या आवडीप्रमाणे ह्यामध्ये लाल तिखट वापरायचं आहे. यामध्ये आपण मसाला वापरत नाही, म्हणजे आपला जो घरगुती आपण मसाला असतो तो आपण ह्यामध्ये घालणार नाही आहोत. तर मी तीन चमचे इथे लाल तिखट घेतलंय आणि अर्धा चमचा मी इथे हळद वापरली आहे. तुम्हाला जर लाल तिखट वापरायचं नसेल तर तुम्ही ह्या ठिकाणी बेडगी मिरच्या ह्या भिजवून ठेवायच्या आणि त्यासुद्धा जरी तुम्ही ह्यामध्ये घातला तरीही रंग जो आहे तो अगदी छान आणि उत्तम असा येतो. तर ह्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलंय आणि आता हे वाटण जे आहे ते अगदी छान बारीक गंधासारखं हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर आता आपला वाटण इथे मी वाटून तयार केलंय. तुम्ही बघाल किती सुंदर अगदी मस्त रंग आलेला आहे आणि छान बारीक अगदी गंधगोळीसारखं हे वाटलं गेलं आहे. तर आता हे फोडणी घालण्यासाठी मी इथे मातीचं भांडं घेतलंय आणि ते खूप जास्त गरम झालं म्हणून मी त्यामध्ये तेलसुद्धा घालून घेतलंय. तर हे मी इथे खोबरेल तेल वापरलंय.
तर आता हे तेल जे आहे ते आपण व्यवस्थित आपल्या भांड्यामध्ये पसरवून घेऊया, कारण मातीचं भांडं आहे खूप लगेच गरम झालंय. तर फोडणीसाठी मी इथे उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि त्याचबरोबर बारीक चिरलेला कांदा घातलाय. आम्ही जेव्हा लहान होतो आणि आईला जेव्हा मदत करायचो त्यावेळेला आम्ही तिला म्हणायचो की आई ह्या मिरच्या या अशाच का हव्या, छोटे तुकडे केले तर चालणार नाहीत का? पण तेव्हा आई आम्हाला सांगायची की आपल्या पद्धतीप्रमाणे काही प्रत्येक एका गोष्टीला ज्या पद्धतीने उभा कांदा किंवा जर चौकोनी कांदा किंवा मिरच्या बारीक उभ्या या त्याच पद्धतीने घातलेल्या तिला आवडत असे. तर आता इथे फोडणीमध्येच मी आपण चिरून घेतलेली कैरीचे तुकडे घातलेत आणि त्यानंतर लगेचच आपण साफ करून घेतलेल्या इथे शिवल्या घातल्यात, म्हणजेच तिसऱ्या घातलेल्या आहेत. तर आता एक दोन ते तीन मिनिटांसाठी आपण ह्याला परतवून घेतलं. ह्यामध्ये अगदी हे शिजतील एवढंच मी ह्यामध्ये पाणी ॲड केलंय आणि आपण हे थोडंसं शिजवून घेणार आहोत. तर वाफवण्यासाठी आपण आता ह्याच्यावरती झाकण ठेवून देऊया आणि एक पाच मिनिटं वाट बघूया. तर आजच्या गृहिणींना अगदीच छान ह्या शिंपल्या ज्या आहेत ते आणल्यानंतर अगदी इझिली ह्या साफ करता याव्यात ह्यासाठीच्या दोन नवीन ट्रिक्स मी तुम्हाला सांगणार आहे. तर पहिली गोष्ट अशी की तुम्हाला जर एक एक शिंपली ही विळीवर किंवा सुरीनी जर साफ करायची नसेल तर आपण काय करायचं, आपण त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि एक थोड्या वेळासाठी एक अर्धा ते एक तासासाठी फ्रीझरमध्ये ठेवायच्या आहेत. त्या काय होतं त्यामुळे ह्याच्या शिंपल्यांची तोंडं जी आहेत ती उघडली जातात आणि आपल्याला ते ओपन करून घेणं अगदी इझी होतं. दुसरी ट्रिक ह्याच्यामध्ये अशी आहे की तुम्ही स्वच्छ धुवून झाल्यानंतर टोपामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये ह्या शिंपल्या तिसऱ्या ज्या आहेत त्या बुडवायच्या आणि गरम पाणी त्यामध्ये घालून एक थोडा वेळासाठी ह्या तशाच ठेवून द्यायच्या. तुम्ही जर ह्या त्या गरम पाण्यामध्ये जास्त वेळ शिजवून घेतल्या तर ह्याची चव जी आहे ती निघून जाते आणि आपल्या आमटीला किंवा आपल्या कोणत्याही पदार्थाला म्हणजे आपण त्या वापरून जो पदार्थ बनवणार त्याला चव मात्र तेवढी छान येत नाही. म्हणून मी खास करून ह्या शिंपल्या ज्या आहेत ह्या फ्रीजमध्ये ठेवून किंवा अगदी थोड्या वेळासाठी गरम पाण्यात ठेवून मी त्या वापरणा वापरण्याचं प्रेफर करते. तर आता ह्यामध्ये आपण वाटून घेतलेला आपला मसाला जो आहे तो मी घालून घेतलाय. आंबटपणासाठी मी इथे कैरी वापरली आहे. तर जर कैरीचा सीझन नसेल आणि जर घरामध्ये कैरी आपल्याकडे नसेल तर त्यावेळेला तुम्ही ह्यामध्ये कोकम किंवा चिंचसुद्धा वापरू शकता. अगदी अप्रतिम अशी छान चविष्ट आपली आमटी कैरी घालून केलेली तिसऱ्याची ही आमटी तयार झाली आहे. गरमागरम भातासोबत ही तिसऱ्याची आमटी खूपच अप्रतिम अशी लागते. तर माझी इथे तिसऱ्या घातलेली ही कैरी घालून केलेली आमटी तयार झाली आहे. वरून मी थोडीशी यामध्ये कोथिंबीर घालते. अगदी इझी अशी रेसिपी आहे पण तेवढीच उत्कृष्ट अशी लागते. तर थोडासा वेळ झाकून ठेवूया आणि लगेचच सर्व करूया. तर मस्त गरमागरम इथे माझा भात सुद्धा रेडी झालाय. चला तर मग लगेचच आपल्या तिसऱ्याची आमटी आपण सर्व करूया.
खूप मस्त रंग आलेला आहे आणि चवसुद्धा अगदी तिखट, आंबट आणि त्या तिसऱ्यांचा जो स्वाद आहे ना तो ह्या रश्श्यामध्ये म्हणजेच आमटीमध्ये उतरतो आणि ह्या आमटीसोबत भात खाण्याची मजा जी आहे ती अगदी वेगळीच आहे. तर तुम्ही सुद्धा आजची ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर ती आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला मात्र विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांना हा आपला पारंपरिक तिसऱ्याच्या आमटीचा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग पुन्हा आपण अशाच एका छान चमचमीत रेसिपीसोबत भेटणार आहोत. तोपर्यंत ह्याचा आस्वाद घ्यायला नक्कीच विसरू नका.